नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत कोहळ्याचा हलवा. तर कोहळा एरवी दरवाजावर टांगतात दृष्ट लागू नये म्हणून, तसाच तो दरवाजावर टांगतात तसाच तो खाण्यास खाण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचं जर ज्यूस सकाळी अनाशी पोटी घेतला तर त्याचे खूपच उत्तम लाभदायक फायदे आहेत. म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये फायबर असल्यामुळे तुमचं वजन कमी करण्यास मदत होते. त्याच्यानंतर पित्त असेल शरीरामध्ये तर ते नाहीसे होतात, गरमीचे सगळे आजार नाहीसे होतात, रक्तदाब नियंत्रित राहतं, त्याच्यानंतर हाडं मजबूत व्हायला मदत होते. शिवाय आपली म्हणजे हृदयाचा जो काही त्रास असेल तर ते कोहळ्याने नाहीसा होतो. तर अनाशापोटी कोहळ्याचा ज्यूस नक्की प्या. आपण कोहळ्याचा पेठा पण खाल्लेला असेल तर आज आपण बनवणार आहोत कोहळ्याचा हलवा. आणि तुम्ही कधी खाल्लाय का कोहळ्याचा हलवा? तर नसेल खाल्ला तर खाऊन बघा, खूप सुंदर चवीला लागतोय. आणि आता आपण रेसिपीकडे वळूया, जास्त बडबड न करता. तर चला आपण कोहळ्याचा हलवा बनवूया. हे बघा, मस्त असा आपला कोहळा मी आणलेला आहे बाजारातून आणि छान असा तो, त्याचे आपण गुणधर्म तर आता ऐकले आहेत. तर आता हा कोहळा काय करायचा, स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे, मध्ये कापून घ्यायचा आहे तो आणि आतील छोट्या बिया काढून टाकून तो किसून घ्यायचा आहे. तर मी आता कापून घेते आणि त्याच्या बिया काढून टाकून तो किसून घेते. हे बघा, मी आता किसून घेतलेला आहे. मी एकदम कवळा कोहळा घेतला होता, तो कापून असा दिसला आणि पाठीमागची मी सालं काढून टाकली आणि तो छान किसून घेतला. याच्यामध्ये बी नव्हतं त्यामुळे मी पूर्ण किसून घेतला. जर तुमचं असं बी दिसत असेल जाड तर मग तुम्ही काढून टाका. तर मला बी एवढे काही दिसले नाही, फार कवळा होता त्याच्यामुळे मी स पूर्णपणे किसून घेतलेला आहे. आणि कोहळा म्हटल्यानंतर त्याला खूप पाणी सुटतं. तर आता हे काय करायचं, आपल्याला सगळं पिळून घ्यायचं आणि ते पाणी फेकून न देता तुम्ही ज्यूस म्हणून पिऊ शकता. तर इथे मी शंभर ग्राम खवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याला लागण्यासाठी मी खडी साखर आहे की नाही ती खडी मी साखर न घालता खडी साखर मी बारीक वाटून घेतलेली आहे आपल्या आवडीप्रमाणे, किंवा तुम्ही गूळ पण घालू शकता. इथे थोडेसे मी बिया घेतलेल्या आहे, म मगजच्या बिया आहे, टरबूजाच्या बिया आहे, बदाम आहे आणि काळे मनुके आहेत. तर आता आपण काय करायचं, पहिल्यांदा हे सगळं पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याचं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती पाणी निघतंय त्याचं, कोहळ्यामध्ये खूप पाणी असतं. तर हे पूर्णपणे आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकून न देता तुम्ही ज्यूस म्हणून पिळून घ्यायचं आहे. त्या ज्यूसचे फायदे खूप आहेत. ते छान आपण पिळून घेऊन बघा किती पा त्याचा ज्यूस निघतोय. हा ज्यूस अजिबात टाकून द्यायचा नाही, हा ज्यूस पिळून घ्यायचा आहे. छान याच्यात काळं मीठ वगैरे टाकून तुम्ही पिऊ शकता. बघा याच्यात खूपच असा कोहळ्या कोहळा खूप पाणी सोडतो.
हे बघा, हे छान असं गाळून घ्यायचं आणि त्याचा हा ज्यूस पिऊन घ्यायचा. आता आपण पुढची तयारी करूया. मी थोडंसं तूप घातलेलं आहे आणि हा खवा आहे ना तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मग ह्याच कढईमध्ये आपल्याला परत छान कोहळ्याचा कोहळ्याचा किस आहे ना तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे याच्यामध्येच. तुम्ही अनेक हलवा केला असेल, गाजर हलवा, दुधी हलवा, कोहळ्याचा हलवा कधी केलाय का? करून बघा. आपले बदाम भाजून मी कापून ठेवलेले आहेत. हा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे खवा. खवा आपला भाजून झालेला आहे, मी काढून ठेवलाय वाटीत. आता आता आपण हा जो कोहळ्याचा किस आहे तो भाजून घेऊया थोडं. अजून मी तूप घातलेलं नाहीये, आधी थोडंसं आपण भाजून घेऊया आणि मग थोडं तूप घालूया. आपण ज्या कढईमध्ये खवा भाजला त्याच कढईमध्ये मी किस टाकलेला आहे कोहळ्याचा. आता मी थोडंसं तूप घालते, अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे. मस्त असं गाईचं तूप घातले. आणि हा एक मिनिट मी जरा परतून घेते. एक मिनिट मी छान तुपात परतले. आता मी त्याच्यामध्ये साखर घालते. तुम्ही चवीनुसार तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला किंवा गूळ घाला. साखर म्हणजे मी खडी साखर घातलेली आहे. आता त्याला परत थोडंसं पाणी सुटेल. तुम्ही कोहळ्याचा पेठा तर खाल्लाच असेल, आज आपण हलवा करतोय. आता साखर घातल्यानंतर त्याला परत पाणी सुटेल, त्याच्यातच आपण हे सगळं घालून घेऊया ड्रायफ्रूट. ते तुमच्या आवडीनुसार आहे किती घालायचं ते. छान त्या पाण्यात शिजून निघतील ते. तुम्हाला किती गोड हवंय तर त्याप्रमाणे तुम्ही खडी साखर घालायची किंवा तुम्हाला गूळ घालायचा तर गूळ घाला. मी कलर बदली होऊ नये म्हणून मी गूळ गूळ घातलेला नाही, त्याऐवजी खडी साखर घातली. तुम्हाला गूळ घालायचा तर घालू शकता. आता याच्यातच आपण खवा पण घालून घेऊया. वेलची पूड वगैरे आपण नंतर घालूया. आधी हे छान याला पाणी सुटलं, हे चांगलं घट्ट व्हायला हवं.
मी तर बोलते आपण सगळे मिळून हा क्षण अगदी मनापासून एन्जॉय करूया. नंतर पण काय?
आता ह्याला मी एक दहा मिनिटं अशीच परतत राहते, त्याचं जरा पाणी सुकेपर्यंत. हे बघा, आता बऱ्यापैकी आपलं पाणी पण आटत आले, छान शिजत आलेला आहे तो, कारण आपण किसला होता त्यामुळे फार काही वेळ लागणार नाही त्याला. थोडं आणखी सुकवून देऊया आपण. आणि त्याच्यात मी थोडंसं केशर घालते, ते तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. वेलची पूड घालते, वेलची आणि जायफळ पूड घालते थोडीशी. आणि ना माझ्याकडे थोडासा व्हॅनिला एसेन्स आहे, त्याच्याने सुवास फार छान येईल, मी तो घालते. तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं वेलची पूड घातली तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी घालते. छान असा खाताना असं चॉकलेट सारखा वाटेल मग तो. तर मी थोडासा अगदी दोन थेंब घातलेला आहे व्हॅनिला एसेन्स. आणि छान आता त्याला आपण हलवून घेऊया. आहा, काय सुगंध आलेला आहे त्याचा. आता तुम्ही गूळ घातला असता तर त्याचा कलर बदली झाला असता, चॉकलेटी चॉकलेटी दिसला असता. तर मी खडी साखरेचा इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे खडी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर पण घालू शकता, नाहीतर मग गूळ घालू शकता. आता हे आणखीन आपण पाच मिनिटं होऊन देऊया. बघा, आपला कोहळ्याचा हलवा झालेला आहे, छान तूप पण सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते आपण व्हॅनिला एसेन्स घातल्यामुळे त्याला चॉकलेट सारखा मस्त असा सुवास येतोय. हा तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण छान असा मस्त असं वाटते की आपण चॉकलेट बनवतो, इतका सुंदर त्याचा सुवास सुटलेला आहे. आणि आपला हलवा रेडी आहे खायचा खाण्यासाठी. आणि हा एवढा पौष्टिक हलवा आहे, याचे ज्यूस पिण्याचे खूप फायदे आहेत, ते मी तुम्हाला सांगितलेच आहे. तर आता आपला हलवा तयार झाला आहे. तुम्ही अनेक हलवे केले असतील, गाजर हलवा, दुधी हलवा, अनेक वेगवेगळे गव्हाच्या पिठाचा हलवा, वेगवेगळे हलवा केले असेल, मुगाच्या डाळीचा केला असेल, पण हा हलवा नक्की तुम्ही करून बघा, इतकी चव सुंदर आहे याची. तर तुम्ही एकदा खाल तर नक्की परत परत खाल. तर मी हा डिशमध्ये काढून घेते मस्तपैकी थंड झाल्यावर. आहा, बघा मी याची मूठ पाडलेली आहे आणि किती सुंदर दिसतोय आपला कोहळ्याचा हलवा. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना, नक्की करून बघा कोहळ्याचा हलवा. आणि खूप छान झालेला आहे, वाटत नाही तो कोहळ्याचा हलवा आहे. तर मी थोडंसं तुम्हाला दाखवते पण इथे. आणि मस्त ड्रायफ्रूट वगैरे आपण घातलेला आहे. आहा हा हा हे बघा किती सुंदर दिसतोय. आणि तो एकदम गरम गरम आहे कोहळ्याचा हलवा, खूप छान झालेला आहे आपला कोहळ्याचा हलवा. तर तुम्ही नक्की करून बघा ह्यावेळी कोहळ्याचा हलवा. नुसता तो घराला नाही बांधायचा नजर लागण्यासाठी, तर कोहळ्याचे अनेक फायदे आहेत, ते आपण जाणले जाणून घेतलेच आहेत. तर कोहळ्याचा हलवा तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर झालेला आहे. मला तर बघून कधी खाईल असं झालेलं आहे. मग काय मंडळी बघताय काय, घ्या करायला कोहळ्याचा हलवा.